तर नमस्कार मंडळी, Cook With Pooja चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या या व्लॉगमध्ये आपण नळभाजीची रेसिपी कशी करायची आणि नळभाजी याचे काय औषधी गुणधर्म आहेत ते आपल्या या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तर नळभाजी ही प्रामुख्याने आपल्याला जे तलाव किंवा एखाद्या जिथे ज्या ठिकाणी पाणी वगैरे साचतं अशा ठिकाणी ही नळभाजी पाण्यावरती येत असते. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, या ठिकाणी असे नळभाजीचे वेल टाईप आहेत आणि ही पूर्णपणे पाण्यावर येत असते. तर हे आमचं गावातलं तळं आहे आणि या तळ्याच्या जे किनारा आहे तिथे ही नळभाजी आली, तुम्हाला दाखवू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला नळभाजी भेटून जाते. तर बघू शकता ती पोकळ अशी भाजी असते. हे बघा, पूर्णपणे पोकळ वगैरे असते ही. आणि पोटाचे जे विकार असतात किंवा पोट टाईट होतं किंवा नळ भरले म्हणतात आमच्या गावाकडे, तर अशा या आजारांसाठी ही नळभाजी खूप फायदेशीर असते आणि ही भाजी खाल्ली जाते. तर आपल्याला या ठिकाणी खूप सारी नळभाजी आहे, पावसाने ती झोडून निघालेली आहे. तर आपल्याला भाजीपुरती भेटून जाईल या ठिकाणी. नळभाजीचे काय फायदे आहेत आणि त्यांची रेसिपी कशी केली जाते ते आजच्या या व्लॉगमध्ये बघणार. आणि जर तुम्ही आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओमध्ये दिसणारी ही नळभाजी खूप जास्त प्रमाणात औषधी गुणधर्म असणारी व त्याचबरोबर अनेक पोषण मूल्यांनी परिपूर्ण अशी आहे. या भाजीला काही भागांमध्ये नाळगोत, नळीची भाजी, नाळीची भाजी अशी वेगवेगळी नावं आहेत. हिंदीमध्ये या भाजीला नारिका साग असं बोललं जातं. त्याचबरोबर जलपालक म्हणजेच वॉटर स्पिनॅच म्हणून ही भाजी ओळखली जाते. ही जी रानभाजी आहे ती आपल्याला पाणथळ, दलदलीच्या भागात म्हणजेच तलावाच्या काठावर वगैरे बघायला मिळते. तर ही भाजी बनवण्यासाठी मी ही भाजी साफ करून व कापून घेत आहे. त्यासाठी मी या भाजीची पानं व त्याचबरोबर कोवळे देठसुद्धा घेतलेले आहेत. आता ही भाजी मी बारीक चिरून घेते. ही भाजी विशेष करून पोटाच्या विकारासाठी खाल्ली जाते. त्याचबरोबर ही भाजी दुग्धवर्धक, कृमिनाशक अशी आहे. ही भाजी खाल्ल्यामुळे दाह कमी होतो. पांढरे डाग, कुष्ठरोग, पित्त, ताप, नागिन अशा आजारांवर ही भाजी गुणकारी मानली जाते. नळभाजीमध्ये खूप जास्त प्रमाणात आयर्न असतं, त्यामुळे रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी ही भाजी खूप गुणकारी आहे. ही भाजी खाल्ल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, कोलेस्ट्रॉल कमी होतं, त्यामुळे हृदयासंबंधीचे आजार सर्व दूर होतात. आता भाजीला फोडणी देण्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर 7 ते 8 पाकळ्या ठेचलेला लसूण घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या व बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घेतला की यामध्ये हिंग व हळद घालायची आहे. फोडणी व्यवस्थित परतून घेऊन आपल्याला यामध्ये आपण चिरून घेतलेली नळभाजी घालायची आहे. ही भाजी कोवळी असल्यामुळे खूप लवकर शिजते. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये ही भाजी शिजते. लिव्हर डिटॉक्स करण्यासाठी ही भाजी मदत करते.
अधूनमधून थोडंसं परतून घेऊन झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजीमध्ये मी आता चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए आणि कॅरोटेनाइन असल्यामुळे डोळ्यासंबंधीचे आजारसुद्धा दूर होतात. तर अशी ही अनेक आजारांवर उपयोगी असणारी रानभाजी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.